2026चं पहिलंच मैदान 1 जानेवारी 2026 आणि बकासूरच्या दावणीचा महाराज पळतोय आदत सेमी क्रमांक 2मध्ये. महाराज करेगा सबके दिलों पर राज, आपण असं कायमच म्हणत असतो आणि खऱ्या अर्थाने त्या पद्धतीने त्याचा पळ देखील आहे आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी गाडी गुलालास पात्र झालेली आहे. महाराज चांगल्या पद्धतीने ही गाडी पळली आणि दोघेही फायनलसाठी पात्र झालेत. महाराज करेगा सबके दिलों पर राज, नाव त्याचं 6300 महाराज. वादळ देखील आज चांगल्या पद्धतीने पळाला आणि बाब्याबरोबर पण गाडी सुंदर पळाली. येत्या काळात जसा जसा तो सेटल होईल तसा तसा त्याचा वेग आणि चांगल्या पद्धतीने त्याचा पळ आपल्याला पाहायला मिळेलच. महाराज करेगा सबके दिलों पर राज.